मुंबई पोलिसांनी बॉलिवूड स्टार सैफ अली खानवर चाकून हल्ला करणाऱ्या हल्लेखोराला पकडलं. पण हा आरोपी भारताचा रहिवासी नव्हताच, तो एक बांगलादेशी नागरिक होता. हा आरोपी सहा महिन्यांपूर्वीच बांगलादेशातून मुंबईत आला होता. बांगलादेशातून येऊन असं कृत्य करण्याची हिंमत त्यात कशी आली हा प्रश्न सगळीकडे उपस्थित केला गेला आणि चिंताही व्यक्त केली गेली. पण यामुळे बांगलादेशी नागरिकांची भारतातली घुसखोरी हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. आता हे नागरिक बांगलादेशात अराजकता माजल्यानंतरच देशात घुसखोरी करतायत का, याचं उत्तर नाही असे, कारण अनेक वर्षांपासूनचा हा प्रलंबित असा प्रश्न आहे. पण आजही हा प्रश्न तितकाच गंभीर आहे. ही घुसखोरी आता देशासाठी कशी डोकेदुखी ठरतीये आणि नेमकं हे bangladeshi कशा पद्धतीनं भारतात घुसखोरी करतात, या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात lagavbatti. Saif Ali खानवर चाकून हल्ला करणारा मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद हा बांगलादेशातून भारतात घुसल्याची पुष्टी पोलिसांनी केली. हा हल्लेखोर सहा महिन्यांपूर्वीच बांगलादेशातून मुंबईत आला होता आणि इथल्या एका हॉटेलमध्ये काम करत होता. सैफच्या घरात चोरीच्या उद्देशानं त्यानं प्रवेश केला होता. त्यामुळे bangladeshi घुसखोरांचा मुद्दा आता पुन्हा चर्चेत आलाय. एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेश स्वतंत्र राष्ट्र झाल्यापासून बांगलादेशींचा भारतात अवैध प्रवेश सुरू आहे. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारांमुळे पश्चिम बंगाल, आसाम, त्रिपुरा या राज्यात मोठ्या संख्येने हिंदू निर्वासित स्थायिक झाले. पण नंतर bangladeshi घुसखोरांनीही शिरकाव केला आणि घुसखोरीमुळे अनेक सीमावर्ती जिल्हे मुस्लिम बहुल बनले. यामुळे त्या भागातली लोकसंख्याही बदलली आणि मुस्लिम बहुल झाली. पण ही घुसखोरी फक्त बॉर्डर स्टेट किंवा त्या भागांपुरतीच मर्यादित आहे असं नाहीये. हे घुसखोर देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेत. राज्यात ठाणे, मुंबई, पुणे, तिकडे केरळ, दिल्ली, बँगलोर, चेन्नई, गुजरात, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यांमध्येही bangladeshi दिसून येतात. घुसखोरी करण्यामागे जास्त करून रोजगार आणि स्थिर आयुष्य हा त्यांचा उद्देश असतो. भारतात प्रवेश करणाऱ्या bangladeshi लोकांकडे आधार कार्ड, मतदान कार्ड आणि पॅन कार्ड असा नागरिकत्वाचा पुरावाही असतो. बँकांमध्ये अकाउंट्स असतात. ते देशाच्या वेगवेगळ्या भागात भारतीय नागरिक म्हणून काम करतात. नागरिकत्वाच्या पुराव्यानुसार पाहिलं तर त्यांची ओळख पटवणं फार कठीण जातं. भारतात आल्यानंतर ते ज्या शहरात जास्त रोजगार आहे अशा शहराची निवड करतात आणि तिथे स्थायिक होतात. ते मोस्टली बंगाली नावं लावतात आणि स्वतःला पश्चिम बंगालचे रहिवासी असल्याचं सांगतात. अशा पद्धतीने ते भारतात सहज कुठेही आपलं बस्तान बसवतात. बंगालमध्ये राहणीमान आणि बंगाली भाषेमुळे ते सहज मिसळून जातात. या बांगलादेशींकडे भारतीय नागरिकत्वाचे सगळे पुरावे, प्रमाणपत्र असतात. ते इथल्या स्थानिकांशी लग्नही करतात, नातीगोती बनवतात. फक्त खाजगी नाही तर केंद्र आणि राज्य सरकारच्या काही जागांवरही ते काम करतात, अशी धक्कादायक माहिती आहे. अटक केलेल्या बांगलादेशींच्या चौकशीत त्यांची मोडस ऑपरेंडी कशी काम करते हे उघडकीस आलंय. पश्चिम बंगालच्या सीमावर्ती भागातून, विशेषतः मुर्शिदाबाद जिल्ह्यातून काही विशेष बसेस आहेत ज्या दक्षिण बंगालमध्ये येतात. या बसेसमधून अनेक लोक दक्षिण बंगालला येतात. त्यांच्याकडे भारतीय नागरिकत्वाची सगळी प्रमाणपत्र तयार केलेली असतात. अशा कंडिशनमध्ये त्यांना bangladeshi म्हणून सिद्ध करणं कठीण असतं. भारत बांगलादेश बॉर्डरवर एका मोठ्या भागाला अजूनही संरक्षक जाळी किंवा कंपाऊंड नाहीये.
दक्षिण बंगालमधील एकूण नऊशे तेरा किलोमीटरपैकी दोनशे नव्वद किलोमीटर भागाला अद्यापही कुठलीही सुरक्षा नाही आणि बहुतांशी लोक हे तिथूनच घुसखोरी करतात. या कामासाठी स्पेशल एजंट्स कार्यरत असतात. बांगलादेशी नागरिकांना देशात स्थायिक करण्यासाठी एजंटांनी रेट ठरवून दिलेला आहे. महाराष्ट्रात दोन लाख, गुजरातमध्ये दीड लाख रुपये, तर राजधानी दिल्लीमध्ये स्थायिक व्हायचं असेल तर एक लाख रुपये लागत असल्याची माहिती आहे. आणि इतर भागात जायचं असेल तर पन्नास हजार रुपयात देखील काम केलं जातं. यासोबतच या लोकांना स्थानिक भाषेचं प्रशिक्षण देणं, स्थानिक मौलानाच्या मदतीनं धार्मिक आणि सामाजिक आधार देणं, सरकारी जमिनीवर तात्पुरत्या झोपडपट्ट्या बसवून देणं इत्यादी कामही केली जातात. आता ही घुसखोरी सरकारला माहीत नाही अशातला भाग नाही. मग शासनानं इतक्या वर्षात यावर काहीच कारवाई का नाही केली? सांगतो. राज्य सरकार, सुरक्षा यंत्रणा आणि राजकारणी यांचा सहभाग या सगळ्या व्यवहारात असल्यानं त्यांनाही या घुसखोरीची सगळी कथा माहिती आहे. एक सत्ताधारी भाजप सोडला तर याविषयी बोलण्यासाठी बहुतेक राजकीय पक्ष आणि राज्य सरकार अनुत्सुक दिसून येतात. याचं कारण म्हणजे सत्तेवर राहण्यासाठी बहुतेक स्थानिक राजकारणी पक्ष या घुसखोरांच्या मतांवर अवलंबून असतात. यामुळे त्यांच्यावर कारवाई करणं त्यांना आपल्या पायावर धोंडा पाडल्यासारखं वाटतं. त्यामुळे देशाआधी स्वतःचं राजकीय हित पाहून हा प्रश्न कायमच प्रलंबित ठेवला जातो. यावर तोडगा म्हणून केंद्र शासनानं सीमा व्यवस्थापन, सीमा रक्षण दलाची कार्यक्षमता वाढवण्याची आवश्यकता आहे. सीमा आणि तिला लागून असलेला भूप्रदेश यांच्यातली संलग्नता आणि संपर्कात वाढ करणंही गरजेचं आहे. या सीमेवरील इंटिग्रेटेड चेक पॉईंट्सची उभारणी, त्यांचं व्यवस्थापन आणि सुपरविजनची व्यवस्था केली जायला पाहिजे. घुसखोरी थांबवण्याबाबत ही इच्छाशक्ती दाखवल्यास हा प्रश्न सहज संपू शकतो. या प्रश्नाचे गंभीर परिणाम आपल्या देशाला भोगावे लागत आहेत. घुसखोरीमुळे गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. याशिवाय देशभरात बेरोजगारीत वाढ आणि त्यातून दहशतवादाकडे आकर्षित होणं हे नित्याचं झालंय. घुसखोरी थांबवण्यात सरकार अपयशी झाल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं सरकारवर ताशेरे ओढलेत, कारण या सगळ्या प्रकरणाचा परिणाम हा देशाच्या सुरक्षेवर होतोय. एका मोठ्या बॉलिवूड कलाकाराच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला करण्याची मजल या घुसखोरांची गेली आहे. यामुळं सैफवरच्या हल्ल्याच्या निमित्तानं का होईना पण या प्रश्नाचं गांभीर्य पुन्हा समोर आलंय. यामुळे आता केंद्र यावर काही ठोस उपाययोजना करणार का हे पाहावं लागेल. या प्रश्नावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.